Please like, share and subscribe Marathi Grammar YouTube channel and do visit our site H T T P S forward slash marathi grammar dot com.
नमस्कार. चला, आज मराठी व्याकरणातल्या एका इंटरेस्टिंग गोष्टीबद्दल बोलूया. ती म्हणजे नामं आणि त्या नामामागची शक्ती. कधी विचार केलाय का की आपल्या आजूबाजूला हिमालयापासून ते अगदी चहाच्या कपापर्यंत प्रत्येक गोष्टीला एक नाव आहे आणि व्याकरणामध्ये ना या नावांची खूप खास भूमिका असते. तर याच गोष्टीला मराठी व्याकरणात म्हणतात नाम. सोपं आहे नाही का? कोणत्याही खऱ्या किंवा अगदी काल्पनिक वस्तूला किंवा तिच्या गुणांना दिलेलं नाव म्हणजे नाम. आणि जगाचं वर्णन करण्यासाठी हाच तर सगळ्यात महत्त्वाचा पाया आहे. ओके, तर मग आता जरा यात खोलवर शिरूया. गंमत अशी आहे की ही जी काही लाखो करोडो नावं आहेत ना, ती सगळी फक्त तीन मुख्य कुटुंबांमध्ये विभागली जातात. हो, खरंच, फक्त तीन. आणि हे तीन प्रकार मिळून सगळं काही अगदी व्यवस्थित सांभाळून घेतात. तर मग भेटूया या तीन कुटुंबांना. पहिलं आहे सामान्य नाम, म्हणजे अगदी जनरल नाव. दुसरं आहे विशेष नाम, म्हणजे एखादं स्पेसिफिक नाव. आणि तिसरं, जे आपल्या भावना आणि गुणांबद्दल बोलतं, ते म्हणजे भाववाचक नाम. चला, सगळ्यात आधी आपण या पहिल्या दोन प्रकारांना म्हणजे सामान्य आणि विशेष नामांना एकत्र बघूया. म्हणजे त्यांच्यातलं नातं नेमकं काय आहे ते लगेच कळेल. हे बघा, किती सोप्पं आहे. एका बाजूला आहे सामान्य नाम. हे म्हणजे काय, तर वस्तूंच्या संपूर्ण वर्गासाठी दिलेलं एक नाव, जसं की मुलगा, नदी किंवा डोंगर. आणि दुसऱ्या बाजूला आहे विशेष नाम. हे म्हणजे त्याच वर्गातल्या एकाला दिलेलं खास नाव, जसं मुलगा या वर्गातला राम, नदी या वर्गातली गोदावरी किंवा डोंगर या वर्गातला सह्याद्री. या टेबलमध्ये तर हा फरक अगदी स्पष्ट दिसतोय, नाही का? सामान्य नाम म्हणजे नदी, तर विशेष नाम म्हणजे गोदावरी. सामान्य नाम पर्वत, तर विशेष नाम सह्याद्री. म्हणजे विशेष नाम काय करतं, तर त्या सामान्य नावाच्या मोठ्या ग्रुपमधून एकाला उचलून त्याला एक वेगळी खास ओळख देतं. आणि थांबा, या सामान्य नामाच्या कुटुंबात अजून दोन छोटे उपप्रकार आहेत. एक म्हणजे समुदायवाचक, जे सैन्य किंवा वर्ग यांसारख्या गटाबद्दल बोलतं, आणि दुसरं म्हणजे पदार्थवाचक, जे सोने, पाणी किंवा दूध यांसारख्या पदार्थांना दिलेलं नाव असतं. ठीक आहे, पहिले दोन प्रकार तर झाले. आता वळूया आपल्या तिसऱ्या आणि तितक्याच इंटरेस्टिंग कुटुंबाकडे. हे अशा गोष्टींबद्दल आहे ज्यांना आपण पाहू किंवा स्पर्श करू शकत नाही, म्हणजे आपल्या कल्पना, आपल्या भावना आणि आपले गुण. यालाच म्हणतात भाववाचक नाम. म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्ती किंवा वस्तूमधला गुण, तिची अवस्था किंवा भावना दाखवणारं नाव, जसं की शौर्य, सौंदर्य किंवा गरिबी. या सगळ्या अमूर्त कल्पनांना आपण नावाच्या रूपात पकडतो.
पण मग प्रश्न येतो की ही भाववाचक नामं तयार कशी होतात? तर याची एक सोपी पद्धत आहे. अनेकदा आपण मूळ शब्दाला काही खास प्रत्यय म्हणजे सफिक्सेस जोडतो. उदाहरणार्थ, शूर या शब्दापासून त्याला य हा प्रत्यय लावून शौर्य हे भाववाचक नाम तयार होतं.
आणि मराठीत असे अनेक जादूचे प्रत्यय आहेत, जसं की पण किंवा पणा वापरून बालपण, त्व वापरून मित्रत्व, ई वापरून गरिबी, ता वापरून शांतता किंवा वा वापरून गारवा. हे प्रत्यय साध्या शब्दांना किती शक्तिशाली संकल्पनांमध्ये बदलतात बघा.
चला, आतापर्यंत आपण नियम पाहिले, पण आता येतोय सगळ्यात रोमांचक भाग, जिथे आपण बघणार आहोत की ही नामांची कुटुंब कधीकधी स्वतःचेच नियम कसे मोडतात. उदाहरणार्थ हे वाक्य बघा, शेजारचे काका म्हणजे कुंभकर्ण आहेत. आता आपल्याला माहिती आहे की कुंभकर्ण हे पुराणातल्या एका पात्राचं खास नाव आहे, म्हणजे ते झालं विशेष नाम.
पण या वाक्यात कुंभकर्ण हे त्या काकांचं नाव आहे का? नाही. इथे त्याचा अर्थ आहे खूप झोपणारी व्यक्ती. म्हणजे इथे ते एका गुणाचं वर्णन करण्यासाठी वापरलंय.
तर इथे झालं काय, एक विशेष नाम म्हणजे कुंभकर्ण चक्क सामान्य नामासारखं वागतंय. एका विशिष्ट प्रकारच्या व्यक्तीचं वर्णन करण्यासाठी त्याचा वापर झालाय, म्हणजे भूमिकांची अदलाबदल झाली.
चला, अजून एक उदाहरण बघूया. वाक्य आहे, शांती ही माझ्या आईची बहीण आहे. आता मुळात शांती म्हणजे काय, तर शांतता, एक भावना, म्हणजे ते झालं भाववाचक नाम.
पण या वाक्यात शांती हे एका विशिष्ट व्यक्तीचं नाव आहे. म्हणजे इथे एक भाववाचक नाम चक्क विशेष नामाची भूमिका बजावते. झाली की नाही पुन्हा एकदा अदलाबदल?
आणि यावरून एक खूप महत्वाची गोष्ट कळते. नामांच्या या प्रकारांमध्ये कठोर भिंती नाहीत. विशेष नाम सामान्य नामासारखं वागू शकतं आणि भाववाचक नाम विशेष नामासारखं. सगळा खेळ आहे संदर्भाचा. वाक्यात ते नाव कसं वापरलं जाते यावर सगळं अवलंबून असतं.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? कोणते मुख्य मुद्दे लक्षात ठेवायचे?
पहिली गोष्ट, मराठीतली सगळी नामं ह्या तीन मुख्य प्रकारांमध्ये येतात: सामान्य, विशेष आणि भाववाचक. दुसरी गोष्ट, सामान्य नाम एका पूर्ण वर्गाबद्दल बोलतं, तर विशेष नाम त्या वर्गातल्या एका विशिष्ट गोष्टीला किंवा व्यक्तीला ओळख देतं. तिसरी गोष्ट, भाववाचक नामं ही गुण आणि भावनांना दिलेली नावं आहेत, जी अनेकदा प्रत्यय लावून तयार होतात. आणि सगळ्यात महत्त्वाची शक्तिशाली कल्पना ही आहे की या भूमिका पक्क्या नाहीत, संदर्भानुसार त्या बदलू शकतात.
ही जी लवचिकता आहे ना, तीच भाषेला जिवंत ठेवते. भाषा म्हणजे काय गणितासारखे पक्के नियम नाहीत. त्यामुळे खरा मुद्दा हा आहे की शब्दांचा केवळ शब्दकोशातला अर्थ न बघता ते वाक्यात कसे वापरले जात आहेत याकडे लक्ष दिलं पाहिजे. आता पाहूया आज दिवसभरात असे कोणते नियम मोडणारे शब्द आपल्या वाचनात.
For all M P S C related Marathi grammar, please do visit site f slash marathi grammar dot com and don't forget to like, share and subscribe to Marathi Grammar YouTube channel.